नमस्कार माऊली, शुभ सकाळ. सुरुवात झाली आहे वारीला, पायी वारी, पंढरपूरची वारी. निमगाव भोगी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे ते श्री क्षेत्र पंढरपूर. पंढरपूरची वारी किंवा फक्त वारी ही महाराष्ट्रातील एक महत्त्वाची धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. यात विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी वारकरी पायी पंढरपूरला जातात. ही यात्रा आषाढ आणि कार्तिक महिन्यात होते. वारी म्हणजे विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी गेलेले यात्रा. ही एक सामूहिक उपासना पद्धत आहे. वारकरी वेगवेगळ्या ठिकाणाहून दिंडी पालखीसोबत पंढरपूरला जातात. तसे आमचे निमगाव भोगीचे संपूर्ण गाव या ठिकाणी पंढरपूरला चाललेलं आहे. वारी ही भक्ती, समता आणि सामुदायिक ऐक्याचं प्रतीक आहे. यात कोणताही भेदभाव नसतो. सगळे वारकरी समान असतात. वारीमध्ये वारी वारकरी पारंपरिक वेशभूषा करतात, भजन कीर्तन करतात आणि विठ्ठलाचे नामस्मरण करत चालतात. आषाढ महिन्यात जून जुलै आणि कार्तिक महिन्यात नोव्हेंबर वारी होते. आषाढी एकादशीला वारीची सांगता होते. हे आषाढची आषाढी आहे, आषाढी एकादशीला पोहोचतात. वारीमध्ये अनेक संतांचे अभंग आणि रचना गायली जातात. ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव, एकनाथ यांसारख्या संतांचे अभंग वारकरी मोठ्या श्रद्धेने गातात. वारी अनेक मार्गांनी पंढरपूरला पोहोचते. आळंदी, देहू, त्र्यंबकेश्वर अशा विविध ठिकाणाहून दिंड्या निघतात. वारी करणारे भक्त म्हणजेच वारकरी. वारकऱ्यांच्या समूहांना दिंडी म्हणतात. संतांच्या पादुकांचे प्रतीकांची मिरवणूक म्हणजेच पालखी. वारीमध्ये सतत भजन कीर्तन करणे. वारीत वाजवणारे वाद्य म्हणजे टाळ मृदुंग. वारीचा मुख्य उद्देश म्हणजे विठ्ठलाचे दर्शन घेणे आणि भक्तिभावाने त्यांच्या चरणी लीन होणे. वारीमध्ये वारकऱ्यांमध्ये एकजूट आणि भक्तीची भावना वाढते, तसेच समाजाला एकतेचा संदेश मिळतो, असे काही संकेतस्थळांनी सांगितले आहे. पंढरपूरची वारी किंवा वारी ही विठोबाच्या स्तुतीसाठी महाराष्ट्रातील पंढरपूरची यात्रा आहे. यामध्ये ज्ञानेश्वर आणि तुकारामांच्या पालखीत संतांच्या पादुका त्यांच्या संबंधित देवस्थानापासून पंढरपूरपर्यंत नेतात. हे आमचं निमगाव भोगी गाव अनेक वर्षापासून हे पालखी घेऊन जात असतं. हे गा खूप छान आहे.